नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel J D Fashion Design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. तर बघा, उद्या दिवाळी आहे. दिवाळी निमित्त माझ्याकडे एक घागरीवरचं ब्लाऊज आलंय शिवायला, तर त्याची ही प्रिंट दिलेली आहे. तर कित्येक जणांना ही प्रिंट कशी, म्हणजे हे ब्लाऊज कसं कट करायचं हे लवकर लक्षात येत नाही. तर मी तुम्हाला दाखवते की असे जर ब्लाऊज आले तुमच्याकडे तर ते कसे कट करायचे. नेट फॅब्रिकचं हे ब्लाऊज आहे. मी जे मेन फॅब्रिक आहे त्यांनी अस्तर पण आपल्याला बघा असं दिलेलं आहे. मी ते कटिंग करून घेतलं आहे. तर ते कुठे ठेवायचं, कसं ठेवायचं तुम्ही नक्कीच लक्ष देऊन बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात पहिले आपण काय करूया, हे जे दोन नेक दिलेले आहे तो नेकवर नेक ठेवायचा, व्यवस्थित चेक करायचा. आता मी दोघांची गळ्याची जी हाईट आहे ती मी दोघांची चेक केलेली आहे. तर आप जर छोटा मोठा गळा हाईट दिसत असेल तर तुम्ही पहिले चेक करायचा. आता मी हाईटची चेक केली तर दोघाही साडेआठ वर आला आहे आणि हा पण साडेआठ वर आलेला आहे. जर तुमचा एखादा गळ्याचा पॅच छोटा दिलेला असेल तर तुम्ही तो फ्रंट पार्ट साठी घ्या. जर मोठा गळ्याचा पॅच असेल हाईटला तर तो बॅक साईड साठी घ्या. तर बघा, दोन्ही सेम असल्यामुळे मी हे पार्ट बरोबर असे ठेवते. हा मागचा पार्ट आहे मी जो अस्तराचा कटिंग करून ठेवला आहे तो जॉईंटच्या बाजूनी जॉईंटच्या बाजूनीच असा ठेवणार आणि ही जी डिझाईन आहे ती अर्धा इंच अशी वर ठेवून हा पार्ट मी असा इकडे ठेवलाय. तुम्ही सेम असा मॅनेज करत चला, जेणेकरून हे जे शोल्डर आहे अर्धा इंच दाबला गेला तर आपली ही डिझाईन व्यवस्थित जशी आहे तशी राहणार, कट वगैरे होणार नाही. आता हा जो पार्ट आहे तिकडे आपण फ्रंट पार्ट ठेवूया. तर बघा, घागरेवरचा ब्लाऊज नक्कीच मागच्या हुकाचा असतं, पुढच्या हुकाचा नसतं. तर मी हाही पुढचा पार्ट मी जॉईंटच्या बाजूने कट केलेला आहे, तोही मी सेम तसाच चेक करणार. ही जी डिझाईन आहे गळ्याची तिथून अर्धा इंच वर नेणार आणि हा आपला अस्तरचा पार्ट आपण त्याच्यावर ठेवणार आहे. ओके, नक्कीच तुम्हाला समजलं असेल हे दोन गळे कुठे आणि कोणत्या पद्धतीला ठेवायचे. तर आपण अर्धा अर्धा इंच अगोदर हे पार्ट कट करून घेऊया. थोडंसं जास्तीच कट करत चला, जेणेकरून कसं नेट फॅब्रिक आणि हे सॅटिनवाला फॅब्रिक आहे, कपडा थोडा इकडे तिकडे सरकत नाही. तर बघा, हा पार्ट आपला मागचा तयार झालेला आहे कटिंग करून. आता फ्रंट पार्ट कट करून घेऊया. तोही अर्धा इंच तुम्ही एक्स्ट्राचा कट करा.
आता जे अस्तरचा पार्ट आहे तो मी आपल्या रेग्युलर जी कटिंग असते तीच कटिंग करून घेतलेली आहे. आता बघा ही दोन प्रिंट दिले आहे, तर हे हातासाठी दिलेले आहे, म्हणजे बाहीची जे आहे ती प्रिंट आपल्याला याच्यावर ठेवायची. तर ही आपण डिझाईन व्यवस्थित चेक करून घ्यायची अगोदर, एकावर एक असे फ्लावर व्यवस्थित आले पाहिजे. जी पण डिझाईन असेल त्याचा सेंटर व्यवस्थित तुम्ही चेक करत चला, जेणेकरून चुकणार नाही. हे बघा व्यवस्थित असंच मॅनेज करून घ्यायचं. आता बाही छोटी आहे माझी. आता हा सेंटर आहे बघा तुमचा, तो सेंटर आपण ह्या बाहीचाही सेंटर घ्यायचा, म्हणजे प्रॉपरली जी आपली प्रिंट आहे ती व्यवस्थित येणार, इकडे तिकडे होणार नाही. हे बघा ह्या सेंटरला, आणि ही जी फ्लावरची डिझाईन आहे तिकडून पण अर्धा इंच मी खाली घेतला आणि डिझाईनच्या वरतीही मी अर्धा इंच वरतीच घेतला आहे. आता तुम्ही विचार करणार इकडं फॅब्रिक कमी, ओके, तर आपल्याला याच्याशी काही घेणं नाही, कारण की आपण नंतरून इकडे जॉईन करून घेणार आहे. पण आपली जी मेन प्रिंट आहे ती प्रॉपरली आपली बाहीला आली पाहिजे, त्या हेतूनेच आपल्याला ती ठेवायची आहे. आता ही स्लीव्हजही आपण अर्धा अर्धा इंच जास्तीचा कट करून घेऊया. तर बघा मी ही बाही पण कट केली. आता आपलं मेन जे पॅटर्न आहे प्रिन्स कटच्या साईडचा आपण ते कट करून घेऊया. आता आपल्याकडे फॅब्रिक भरपूर उरलेलं आहे आणि नक्कीच उरतं, तर ते आपण मॅनेज करून घ्यायचं. आता बघा ही जी प्रिंट आहे ती बाजूलाच ठेवूया, थोडंसं आपण प्लेनच कपडा घेऊया, कारण की मग ते विचित्र दिसन थोडंसंच पाठ पुढे आल्यावर. तर हा एकावर एक ठेवून प्रिन्स कटचा जो साईडचा पॅटर्न आहे तो आपण कट करून घेऊया. तोही आपल्याला अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा. तर बघा एवढं फॅब्रिक आपलं उरलेलं आहे आणि ते नक्कीच आपल्याला जॉईंटला कामं येईल आणि लटकन वगैरे बनवायला येईल. तर खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही कटिंग दाखवली आहे, कोणते पार्ट कुठे आणि कसे ॲडजस्ट करायचे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
Subscribe, like, comment, share. J D Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाईन क्लासेससाठी संपर्क करा. Blouse, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.